राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांचे शिष्य संत सद्गुरू बागडेबाबा यांचा 31वा पुण्यस्मरण सोहळा साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्त हबप तुकाराम बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली श्री तुलसीदास कृतराम चरितमानस कथा दिनांक 22/8/2025 ते 29/8/2025 अखेर श्री संत बागडेबाबा मठ, तपोवन, रेवणसिद्ध भुयार, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर संपन्न होत आहे. तरी या रामायण कथेचा आस्वाद भक्तजनांनी घ्यावा. दिनांक 29/8/2025 रोजी सकाळी 9 ते 12 रामानंदाचार्य हबप भगवानदासजी म गोडसे, जालना यांचे काल्याचे कीर्तन ठीक 12:30 वाजता फुले गुलाल वाहून महाप्रसादाने सांगता होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती. आपण पाहत आहात KS news Marathi. AD foundation Maharashtra राज्य यांच्या वतीने दैनिक जनमत पत्रकार आणि KS न्यूजचे उपसंपादक संजय कांबळे यांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सांगली येथे AD foundation Maharashtra राज्य गौरव सोहळा संपन्न झाला. पत्रकार आणि सामाजिक कार्यात गेल्या 8 वर्षापासून संजय कांबळे हे कार्यरत आहेत. त्यांनी पत्रकारितेबरोबर सामाजिक कार्यात नेहमी आपले योगदान दिले होते. या कार्याची दखल घेऊन AD foundation यांच्या वतीने आदर्श पत्रकारितेबद्दल साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरव मिळाल्याबद्दल त्यांचा सर्व स्तरातून अभिनंदन केलं जात आहे.